Shobhas Kitchen healthy फूडमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. नमस्कार, आज आपण रव्यापासून कुरडई बनवलेली आहे. म्हणजे गहू भिजवायला नको, त्याचा चीक काढायला नको, सरळ दुकानातून रवा आणायचा, भिजवायचा, तिसऱ्या दिवशी पाणी काढायचं आणि लगेच कुरडया बनवायच्या. आणि या कुरडयांची चव अगदी जशा गव्हाच्या कुरडया लागतात तशीच सेम लागते, काहीही फरक लागत नाही. तुम्ही जर ही कुरडई तळून कोणाला दिली तर कोणाला विश्वासही बसणार नाही की ही रव्यापासून बनवलेली आहे. रेसिपी अतिशय साधी सोपी आहे आणि रेसिपी बनवताना मी अनेक ट्रिक्स सांगितलेले आहेत, त्यामुळे रेसिपी पूर्णपणे पहा. अर्धा किलोचा 0 नंबरचा रवा आहे आणि फॉर्च्यूनचा रवा घेतलेला आहे, एकदम फाईन असतो. तर हे अर्धा किलोपासून आपण रव्याची कुरडई बनवणार आहोत. तुम्हाला जास्त बनवायचं असेल तरी तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढ्या प्रमाणात रवा घ्यायचा, साफ करायचा आणि एका पाण्याने धुवून काढायचा. रवा बुडेल इतपत पाणी टाकलेलं आहे आणि अलगद हाताने धुवून घ्यायचा, कारण रवा एकदम फाईन असतो म्हणून तो हलक्या हाताने धुवायचा. लक्षात घ्या, रवा घेताना एकदम बारीक म्हणजे 0 नंबरचाच घ्यायचा, जाड रवा घ्यायचा नाही. थोडा वेळ थांबायचं आणि रवा खाली बसला, पाणी वरती आलं की ते पाणी काढून टाकायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जे वरचं वरचं पाणी निघून जाईल आणि खाली आता फक्त रवा राहिलेला आहे. पुन्हा रवा बुडेल इतपत पाणी टाकलेलं आहे, 2 ते 3 इंच पाणी आहे, एवढं पाणी मी ठेवलेलं आहे. झाकण ठेवून भिजू द्यायचं. हा रवा आपण 3 दिवस भिजवणार आहोत. आज दुसरा दिवस आहे. पहा, थोडासा फेस आलेला आहे. आता हे पाणी काढून टाकायचं. जर पाणी काढून नाही टाकलं तर रव्याला आंबट वास येतो, म्हणजे कुरडई खूप आंबट लागते. त्यामुळे पाणी रोज बदलायचं आहे, किमान एकदा तरी पाणी बदला. आणि असं पहा, वरचं पाणी अगदी पाणी राहिलेलं असतं ते काढून टाकायचं आणि त्यामध्ये पुन्हा दुसरं फ्रेश पाणी ओतायचं आणि झाकून ठेवायचा अशा प्रकारे. आता हा तिसरा दिवस आहे बघा, 3 दिवसामध्ये छान रवा भिजतो. तिसऱ्याच दिवशी तुम्ही कुरडई करू शकता. म्हणजे रवा भिजत घातलेला तो दिवस, दुसरा दिवस आणि तिसऱ्याच दिवशी आपण कुरडई बनवत आहोत. आणि वरती जे पाणी आलेलं आहे ते हळूहळू काढून टाकायचं, पूर्ण पाणी काढून टाकायचं. इथे एक गोष्ट काळजीपूर्वक करायची की चिकाच्या वरती जे पाणी आहे ते पूर्णपणे काढून टाकायचं आणि फक्त घट्ट चीक राहिला पाहिजे. जर तुमचा चीक थोडा पातळ राहिला तर पुढचं सगळं प्रमाण हे चुकून जातं. आता फक्त चीकच आहे, त्यात पाण्याचा अंश बिलकुल नाही. तर असा घट्ट चीक मी मोजून घेतला. चीक मोजून घेणं फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी घरातलं कोणतंही एक भांडं घ्या. मी छोटं पातेलं घेतलेलं आहे आणि हे 1.5 पातेलं भरलेलं आहे.
आणि जर चीक पातळ असेल तर काय करायचं, जेवढ्याला तेवढं पाणी ठेवायचं आणि त्यातलं थोडंसं पाणी साईडला काढून ठेवायचं. म्हणजे ग्लासभर पाणी तुम्ही साईडला काढून ठेवा आणि जर गरज भासली तरच ते पाणी यूज करायचं. जेवढा चीक आहे तेवढंच मी पाणी घेतलं आहे, म्हणजे 1.5 पातेलं पाणी मी मोठ्या पातेल्यामध्ये घेतलेलं आहे. चीक शिजवताना नेहमी मोठं पातेलं घ्यायचं. त्यानंतर कुरडई थोडी खारट असते म्हणून मी 1 टेबलस्पून मीठ टाकलेलं आहे. तुम्ही किती प्रमाणात खारट खाता त्या प्रमाणात मीठ टाकायचं आणि फास्ट गॅसवरती झाकण ठेवून पातेलं ठेवून दिलेलं आहे. अगदी लगेचच पाण्याला उकळी आलेली आहे आणि मी बेलन घेतलं आहे आणि एका हातात बेलन आणि दुसऱ्या हातामध्ये चीक, असं हळूहळू धार सोडायची आणि बेलनने पटापट ते मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हटून घ्यायचं किंवा घोटून घ्यायचं, तुम्ही जे काय बोलत असाल ते. रुमालाच्या साह्याने एका हाताने पातेलं धरलं आणि दुसऱ्या हाताने जो चीक आहे तो व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचं. चीक टाकल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची, स्लो टू मीडियम, म्हणजे फास्ट ठेवायची नाही. आणि पहा अशा प्रकारे पूर्णपणे बेलनच्या साह्याने चीक एकजीव करून घ्यायचा, कुठेही गुठळी राहिली नाही पाहिजे. आणि असं पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर 1-2 मिनिट पूर्णपणे मी मिक्स करून घेतलं आणि पुन्हा झाकण ठेवून दिलं. असं मी प्रत्येक 2-2 मिनिटाने चेक करणार आहे आणि पुन्हा झाकण उघडून पुन्हा बेलनच्या साह्याने पीठ व्यवस्थितपणे हटून घ्यायचं. खाली जो चीक आहे तो वरती आला पाहिजे, सगळ्या बाजूने चीक आपला व्यवस्थित शिजला पाहिजे, म्हणून घेतानाच मोठं पातेलं घ्यायचं आणि गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे. कुठेही आता चीक टाकल्यानंतर कुठेही गॅस फास्ट करायचा नाही. पुन्हा थोडासा ओला हात घेऊन बेलनला लागलेलं मिश्रण काढून पातेल्यात टाकलं आणि पुन्हा झाकण ठेवून दिलं. ही कृती मी 4 ते 5 वेळा केलेली आहे आणि बरोबर अर्धा तास अशा प्रकारे मी हे पीठ शिजवून घेतलेलं आहे. पीठ व्यवस्थितपणे शिजवून घेणं फार गरजेचं असतं. पीठ व्यवस्थित शिजलं तर कुरडई ह्या अतिशय सुरेख सुंदर होतात, बिलकुल बिघडत नाहीत. पीठ जर पातळ झाले, व्यवस्थित चीक शिजला नाही तर कुरडई जर बनवली तर थोड्या वेळाने त्याचा पापड व्हायला वेळ लागत नाही, म्हणून पीठ व्यवस्थितपणे शिजवून घ्या. आता बघा चीक छानपैकी शिजलेला आहे, तर चेक करून पाहायचं, वरती असं चमक आलेली आहे पिठाला. पुन्हा मी व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. शिजलाय की नाही हे कसं चेक करायचं, तर असं पहा बेलन उचलून पाहिलं मी तर अशी स्थिर राहते, म्हणजे जे पीठ आहे व्हिडिओमध्ये दिसत असेल ते स्थिर राहते. आणि दुसरी गोष्ट की हात ओला करून घ्यायचा.
आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं चेक करून पाहायचं. ओला हात करून घेणं गरजेचं आहे, नाही तर हात भाजू शकतो. आणि पहा असा अगदी अलगद गोळा तयार होतोय, म्हणजे आपलं पीठ हे परफेक्ट शिजलेलं आहे. मी गॅस बंद केला आणि झाकण ठेवून दिलं. अजून दुसरी गोष्ट की चीक शिजल्यानंतर असं वरती पाणी थोडंसं येतं आणि बाकी चमक आलेली आहे. आणि साईडने पण पहा पातेल्याला अशी जाळी आल्यासारखं झालेलं आहे. पीठ शिजलंय की नाही ही चेक करण्याची तिसरी ट्रिक आहे. साईडने पूर्ण पातेल्याला जाळी आलेली आहे आणि मध्ये पीठ जमा झालेलं आहे आणि थोडंसं पाणी. आता दुसरी पद्धत पहा की इतकं छान पीठ शिजलेलं आहे की चमच्यात असं घेऊन पाहिलं आणि याप्रमाणे चेक केलं तरी पीठ आपलं कुठेही हाताला चिकटत नाही आणि चमच्यातून ते पटकन पडतसुद्धा नाही. म्हणजे अशा कुरडया असतात ना, एकदम छान होतात. आणि लगेच पीठ झाकून ठेवायचं. प्लास्टिक पेपर मी अंतरलेला आहे आणि नेहमीप्रमाणे आपण कुरडई करतो ती चकती टाकलेली आहे. आपला व्हिडिओ खूपच मोठा होईल म्हणून ते मी दाखवलेलं नाही. आणि अशा प्रकारे कुरडया टाकायच्या. अगदी पहा वेल वेगळे झालेले आहेत. मी गॅसच्या जवळच हा पाट ठेवलेला आहे आणि पाटावरती पेपर टाकलेला आहे. इथेच तुम्हाला एका पाटावरती मी करून दाखवणार आहे. प्रत्येक कुरडई आपली छानपैकी आणि इझिली होते, फार हाताने दाबावं लागत नाही आणि पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. व्हिडिओमध्ये दिसतच असेल. अतिशय सोपी कृती आहे, फार त्रास पडत नाही. आणि जॉब करणाऱ्या स्त्री असतील किंवा मुली असतील त्यांच्याकडे वेळ नसतो. तसंच चीक काढताना फार भांडी खराब होतात, घरभर वास येतो, तर ते टाळण्यासाठी ते नको असेल तर तुम्ही अशा प्रकारे रव्यापासून कुरडया बनवू शकता. फार झंझट नसते. आता प्रत्येक वेळी पहा की सोऱ्यामध्ये भरायच्या वेळी भरून झालं की पातेल्यावरती झाकण ठेवायचं आणि पुन्हा झाकण काढून घ्यायचं आणि अशा प्रकारे कुरडया बनवून घ्यायच्या. तुम्ही एकट्याने बनवत असाल तरी पण तुम्ही 1 किलोच्या कुरडया अगदी 10 ते 15 मिनिटात बनवू शकता. फक्त पीठ आहे ते गार होऊ द्यायचं नाही, त्याच्यावरती सतत झाकण ठेवायचं. आणि पहा किती सुंदर कुरडया झालेल्या आहेत. याच प्रकारे मी 3 पाटावरती कुरडया करून घेतलेल्या आहे आणि गॅलरीमध्ये ठेवून दिलेल्या आहेत. माझ्याकडे गॅलरीमध्ये दिवसभर ऊन असतं. कुरडया या उन्हामध्येच करायच्या. पहा किती पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत, कोणाला वाटणारही नाही की ह्या रव्यापासून बनवलेल्या आहेत. अशा प्रकारे कुरडया बनवून मी 3 दिवस गॅलरीमध्ये सुकवून घेतल्या. पहिल्या दिवशी सुकल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी त्या उलटून घेतल्या आणि पुन्हा 2 दिवस सुकवल्या. गॅलरीमध्ये अशा कडकडीत सुकल्या की मग त्या वर्षभर छान राहतात. पण शक्यतो कुरडया तुम्ही उन्हामध्येच करा, तुमच्याकडे ऊन येत असेल तेव्हा करा, म्हणजे कुरडया वर्षभर छान राहतात. आणि अशा प्रकारे 45 ते 47 लहान साईजच्या कुरडया झालेल्या आहेत. आणि पाहतच असाल की प्रत्येक वेल याचा वेगवेगळा झालेला आहे. आणि ज्याची उत्सुकतेने तुम्ही वाट पाहत होता तो क्षण आता आलेला आहे. आता आपण कुरडई तळून पाहणार आहोत. तेल मध्यम गरम झालेलं आहे, कुरडई टाकली आणि तुम्ही पाहतच असाल की कुरडई किती वेगाने फुलते, अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे आणि कितीतरी पटीनं ती मोठी झालेली आहे. कुरडई पाहूया आपण. दुसरी कुरडई पण पहा, खूप छान तळली गेलेली आहे. आता काय होतं बघा, जर डबल वेल आले असेल ना, म्हणजे कुरडई टाकताना आपण डबल फेरी मारलेली असेल त्या कुरडईची, तर मग मध्ये थोडी कुरडई कच्ची राहू शकते. म्हणून असं झाऱ्याच्या साह्याने तेल त्यावरती शिंपडायचं, म्हणजे आतमध्येपर्यंत व्यवस्थित तळली जाते. आणि पहा, तळल्यानंतरही वेल न वेल वेगळा झालेला आहे. आपली कुरडई कुठेही चिकटलेली नाही किंवा ती कुरडईचा पापडसुद्धा नाही झालेला, इतकी छान कुरडई झालेली आहे. आणि अगदी कढई भर फुलली जाते. माझी कढई मोठी आहे आणि झाराही खूप मोठा आहे. पहा किती पांढरे शुभ्र झालेले आहेत, पाहू शकत असाल तुम्ही. पहा, एवढ्या कुरडईपासून आपली ही एवढी मोठी कुरडई झालेली आहे बघा. आणि हे एकदम मोठं ताट आहे माझं, हातापासून बघत असाल की केवढी मोठी कुरडई आहे, म्हणजे हा हात आहे ना, हात भरून पहा, हातावर घेतल्यानंतर एवढी कुरडई होते आणि त्यापासून तेवढी मोठी कुरडई झालेली आहे. आवाज ऐका आता. आणि कुठेही तेलकट झालेली नाही. आणि पहा की प्रत्येक त्याचा वेल आहे किंवा जे शेव म्हणतो ना, ते एक वेगवेगळी झालेली आहे, एकमेकांना कुठेही चिकटलेली नाही आणि गोल आहे, कुठेही चपटी झालेली नाही. म्हणजे आपण जो चीक शिजवलेला तो परफेक्ट प्रमाणात शिजवलेला, त्यामुळे आतमध्ये बघा भरीव आहे. अशी कुरडई तेलकट होऊ शकत नाही. आणि अशा प्रकारे कुरडई केलेली अगदी 2-3 वर्षसुद्धा छान राहतात. फक्त एक 4-5 महिन्यातून एकदा एक दिवस त्याला दिवसभर कडकडीत ऊन द्यायचं आणि डब्यात भरून ठेवायच्या. तर अर्धा किलोच्या प्रमाणात तरी एकदा करून बघा आणि मग जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही जास्त प्रमाणात बनवू शकता. चवीला अतिशय सुरेख लागतात. जर तुम्ही कुरडई ही खाल्ली तर तुम्हाला वाटणारही नाही की तुम्ही ही रव्यापासून बनवली. अगदी गव्हाच्या चिकापासून जशी कुरडई बनवतो त्याच चवीची कुरडई कमी मेहनतीमध्ये, कमी वेळेमध्ये आणि कमी झंझटीमध्ये तयार होते. तर आवडली ना रेसिपी? जर आवडली असेल तर मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.